तर मी काय म्हणते, एकदम सोप्या पद्धतीने मटण मसाला करूयात. तुम्ही बॅचलर असाल, न्यूली मॅरिड असाल, नवशिके असाल, कोणी असाल, अगदी एकदम झकास पद्धतीने करू शकतात. एकदम सोपी पद्धत आहे आणि फुल टू गॅरंटी एकदम चवदारच होणार. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर हा झटकीपट मटण मसाला करण्यासाठी सगळ्यात पहिले आपण काय करणार आहोत, त्याला mutton मॅरिनेट करण्यासाठी एक बेसिक वाटण करणार आहोत. बरं, सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. कोथिंबीर घ्यायची, कोवळ्या काड्या देखील घेतल्या, मिरची, 10-12 लसूण पाकळ्या आणि आलं. पाण्याचा अजिबात वापर न करता ठेचा तयार करूयात. वा, बघा पाणी अजिबात वापरलेलं नाहीये. या मस्त आपला ठेचा तयार आहे. खूप बारीक पेस्ट नाही केली तरी हरकत नाही. बरं, इथे 0.75 किलो mutton घेतलंय आणि अर्थातच हे देखील स्वच्छ धुवून घ्यायचं. यामध्ये बऱ्यापैकी सगळे पीसेस आहे. हे नळी आहे, चाप आहे. आता हे स्वच्छ धुतलेलं mutton बाउलमध्ये काढून घेतलंय मी. यामध्ये हा तयार केलेला ठेचा, हळद, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा. मिसळून घ्यायचं. आणि आता हे एक तासभर तरी मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवूया. कांदा बारीक चिरायचा. आपलं मधुराज रेसिपीचं फिश चॉपर आहे. कुठे खरेदी करायचं, madhurajrecipeclub.comवर किंवा व्हॉट्सॲप नंबर दिलाच आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन खरेदी करू शकता. झाकण ठेवायचं. न रडता अगदी चुटकीसरशी जितका हवा तितका बारीक कांदा चिरून होतो. हे बघ, सुंदर छान असा बारीक चिरला गेला.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता इथे कुकर गरम करण्यासाठी ठेवला आणि त्यामध्ये 3 टेबलस्पून तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. आता हा बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालूया. कांदा मिसळायचा, छान सोनेरी रंगावर कांदा परतून घ्यायचा. आता हे ना आपण झटकीपट मटण मसाला करतोय, त्यामुळे डायरेक्ट कुकरमध्येच मी फोडणीला घातले, म्हणजे mutton वेगळं शिजवून घ्यायची अजिबात गरज नाही. चला आता आहे ना कांदा आपला परतून होतोय, तोवर पुढची तयारी करूया. तर याच चॉपरमध्ये ज्यामध्ये आपण कांदा चिरून घेतला होता त्यामध्ये 1/4 कप सुकं किसलेलं खोबरं घालूया. यामध्ये टोमॅटो देखील घालूया.
चला, हे देखील एकजीव झालंय. वा, टोमॅटो अगदी बारीक वाटलं गेलंय, खोबरं देखील एकसंध झालं. कांदा इथे छानपैकी सोनेरी रंगावर परतून झालेला आहे, मस्त दिसतोय. आता हे जे टोमॅटो आणि खोबऱ्याचं मिश्रण वाटण आपण केलं हे घालूया. मिसळायचं. 5 ते 6 मिनिटं हे टोमॅटो कांद्यासोबत एकत्र परतून घेऊ. चला, टोमॅटो छान एकजीव झालेला आहे, मस्त दिसतंय. एक संध झालं पाहिजे हे सगळं. आता यामध्ये मसाले घालूयात. मसाल्यांमध्ये 1 टेबलस्पून काळा मसाला, 1 टेबलस्पून धनेपूड, 1 टेबलस्पून लाल तिखट आणि 1 टेबलस्पून किचन किंग मसाला. किचन किंग मसाला कुठल्याही ब्रँडचा वापरा, पण याने ना या रश्श्याला खूप छान एक चव ॲड होते. किचन किंग नसेल गरम मसाला वापरला तरी चालेल, पण थोडासा एक छान झटका येण्यासाठी हा गरम मसाला अगदी गरजेचा आहे. हे मसाले फक्त आता असे मिसळून घ्यायचे, शिजवायची गरज नाहीये, फक्त तेल बघा कमीच घातलंय, कारण मटनमध्ये खूप सारे फॅट्स असतात, चरबी असते, त्याचं तेल सुटतं, त्यामुळे बेस मसाल्यामध्ये अगदी कमी तेल आहे. कोरडा कोरडा मसाला तुम्हाला दिसेल. आता मसाल्यामध्येच चवीपुरतं मीठ घालूयात. mutton मॅरिनेट करताना मीठ घातलं होतं, त्यामुळे यामध्ये घालताना अगदी बेताने घाल. चला, आता आपला मसाला तयार आहे. यामध्ये हे मॅरिनेट केलेलं mutton घालायचं. आता हे mutton आहे की नाही, या मसाल्यामध्ये किमान 7 ते 8 मिनिटं तरी छान परतून परतून घ्यायचं, म्हणजे ते शिजतं छान आणि मसाल्यांचा जो छान असा चव आहे ती त्या पीसेसमध्ये उतरायला देखील मदत होते. त्यामुळे हे असं तेलावर परतत राहायचं 7-8 मिनिटं तरी किमान. जवळपास 8 मिनिटं mutton छान मी तेलावर परतून घेतलं. हलकंसं मटनला पाणी सुटायला सुरुवात झाली आणि छान या मसाल्याचं कोटिंगही आलं. आता यामध्ये गरम पाणी घालायचं. तुम्हाला कितपत मसाला करायचा आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकता. मला खूप असं रसरशीत करायचं नाही, त्यामुळे कुकरच्या बेसला मी पाणी घालते, जेणेकरून mutton शिजताना आंधळी कोशिंबीर नको व्हायला आणि मटनचा रस्सा किंवा मसाला खाली चिकटायला नको. त्यामुळे अगदी थोडंसं पाणी, झाकण लावायचं.
आणि मध्यम आचेवर 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. चला, इथे मध्यम आचेवर बरोबर 5 शिट्ट्या काढल्यात आणि आता बघूया. वाह, क्या बात है. बघा, म्हणजे mutton छान असं मिळून आलंय, मस्त परफेक्ट मसाला हवा तसा हा झालाय आणि खूप तेलकट झाला नाही, कारण आपण बेस मसाला करताना शिजवताना तेलाचा अगदी कमी वापर केला आणि अगदी मऊ लुसलुशीत हे शिजलंय. बघा काय सुरेख टेक्स्चर आलंय. वा, बघा काय मस्त, तोडूनही दाखवते. वा, हे बघा अगदी इझिली कट होतंय पीसेस आणि एकदम रसरशीत दिसतंय, आतपर्यंत मसाला गेला. क्या बात है. आ हा हा, आणि चाप पण बघा काय दिसतोय. वा वा वा, कमालच. खायचं कसं तर सांगायची गरज आहे का? मस्त असा रसरशीत मटण मसाला आहे, भाकरीसोबत कमाल लागतो. बरं, तुम्हाला रस्सा हवा असेल तर हे पण वेगळं सांगायची काही गरज नाही आहे. गरम पाणी जास्त वाढवा, मस्त असं रसरशीत म्हणजे हा mutton rassa तयार होईल. पण हा मटण मसाला इथे केलाय. आमच्या घरात कमाल आवडतो सगळ्यांना, नवरा दाखवेलच आता खाऊन. पण एनिवे, रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's Recipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.